नमस्कार शेतकरी बांधवांनो, जर तुम्हाला लोणीहून गाई खरेदी करायच्या असतील HF जातीच्या 20 प्लस, 25 प्लस दुधाला चालणाऱ्या, तर तुम्हाला आपण सागर मापारी यांचा नंबर वगैरे दिलेला आहे. तर त्यांच्याकडे तुम्हाला 12ही महिने टॉप क्वालिटीच्या गाई मिळणार आहेत. आता क्वालिटी वगैरे बघू शकता तुम्ही गायींची. याच्यामध्ये दोन दात, चार दात अशा जातीवंत गायी आहेत. एकच नंबरच्या क्वालिटीच्या तुम्हाला गाई मिळतील. जर तुम्हाला तिथं जायचं असेल तर आपण तुम्हाला नंबर वगैरे दिलेला आहे. लोणीचा बुधवारचा दिवशीचा बाजार असतो. जर तुम्ही इतर दिवस कोणत्याही वारी गेली तरी तुम्हाला गॅरंटीच्या गाई वगैरे मिळणार आहेत. आणि तिथं तुम्हाला मुक्कामाने जायचं असेल तर तुमची तिथं राहायची पूर्ण सोय होईल. आपण नंबर वगैरे तुम्हाला तसा दिलेला आहे. आता गाई वगैरे बघू शकता तुम्ही. मोठ्या मोठ्या मापाच्या जातीवंत HF जातीच्या गाई तुम्हाला तिथं पाहायला भेटतील. जर तुम्हाला गाईंचं दूध चेक करायचं असेल तर तुम्हाला चेक करून सुद्धा तुम्हाला गाईंचं दूध तिथं दाखवणार आहेत ते. आता जी तोलावरची गाय राहते तिची अंगाची आणि सडाची बोली वगैरे राहते. आता क्वालिटी बघू शकता तुम्ही. मोठ्या मोठ्या जातीवंत गायी आहेत HF जातीचा. महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध असा बाजार आहे लोणीचा गाय बाजार. जर तुम्हाला बाजाराहून गाय खरेदी करायचं असेल तरी तुम्ही त्यांच्याशी संपर्क वगैरे करू शकता. जर तुम्हाला गोठ्यावर गाई खरेदी करायची असतील, घरगुती गाई, तर तुम्हाला तशा गाईसुद्धा मिळणार आहेत गॅरंटीच्या. तर तुम्ही गाई वगैरे बघू शकता. आपण तुम्हाला तसा नंबर वगैरे दिलेला आहे, तर तुम्ही त्यांच्याशी संपर्क करा. आता क्वालिटी बघा तुम्ही गायींची. मोठ्या मोठ्या मापाच्या गाई आहेत, दोन दात, चार दातमध्ये 20 लिटर, 25 लिटर, 30 लिटर, तुम्हाला जशी गाई लागत असेल तशा गाई तुम्हाला मिळणार आहेत. जर तुम्हाला नवीन दुग्ध व्यवसाय करायचा असेल तर आपण तुम्हाला सागर मापारी यांचा नंबर वगैरे दिलेला आहे. तसं तुम्ही त्यांच्याशी बोलणं करून घ्या. तुम्हाला गॅरंटीच्या खात्रीच्या गाई मिळणार आहेत.